नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. मराठा समाजाने भले भले पायाखाली चिरडले, नारायण राणे यांनी फडणवीसांच्या नव्हे तर समाजाच्या बाजूने बोलावे, मनोज जरांगे पाटील यांचा इशारा. राज ठाकरे थांबलेल्या हॉटेलमध्ये मराठा आंदोलक घुसले, चर्चेला बोलावूनही आंदोलक आक्रमक, ठाकरेंनी अरेरावीची भाषा केल्याचा आरोप. राज्यामध्ये तिसरी आघाडी तयार व्हायला हवी, युती आघाडी विरोधात एकत्र येण्याचे MIMचे इम्तियाज जलील यांचे संकेत. राज ठाकरेंना टाडा अंतर्गत अटक करा, प्रकाश आंबेडकर यांची थेट मागणी. राज ठाकरे समाज दुभंगण्याची विधाने करत असल्याचा आरोप. पूजा खेडकरने ठोठावला हायकोर्टाचा दरवाजा, UPSCने निवड रद्द केल्याविरोधात याचिका, मुख्य सचिव आणि पुणे जिल्हाधिकारीही पक्षकार. सचिन वाझेने फडणवीसांना लिहिलेले पत्र आले समोर, अवैध कामे करण्यासाठी अनिल देशमुख व जयंत पाटलांनी दबाव टाकल्याचा आरोप. राज्यात इंडिया आघाडीचे समीकरण बदलणार, आम आदमी पक्षाचा विधानसभेसाठी स्वबळाचा नारा, मुंबईतील सर्व जागा लढणार. मनसे अध्यक्ष राज ठाकरेंची उमेदवारी जाहीर करण्यात आघाडी, पंढरपूर विधानसभेची दिलीप धोत्रे तर शिवडीतून बाळा नांदगावकरांना उमेदवारी. आणि हिंसेनंतर बांगलादेशाच्या पंतप्रधान हसीनांचा राजीनामा, देश सोडला, गाझियाबादच्या हिंडन एअरबेसवर उतरले हसीनांचे विमान, PM निवासस्थानात घुसले आंदोलक. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. आष्टी तालुक्यातील मच्छिंद्रनाथ गड मायंबा सावरगाव येथे दिनांक 4 ऑगस्ट सोमवार रोजी ज्ञानदेव दत्तात्रय आवटे हे देवदर्शनासाठी गेले असता त्यांच्याकडील 1,20,000 रुपयांच्या सोन्याच्या दागिन्यांची चोरी झाली. त्यांनी दिलेल्या तक्रारीवरून अंभोरा पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुणे जिल्ह्यातील दिघी येथील रहिवासी असलेले ज्ञानदेव दत्तात्रय आवटे हे देवदर्शनासाठी मच्छिंद्रनाथगड मायंबा सावरगाव येथे गेले असता गर्दीचा फायदा घेत त्यांच्या गळ्यातील 25 ग्रॅम वजनाची 75,000 रुपये मूल्य असलेली सोन्याची चेन आणि 15 ग्रॅम वजनाची 45,000 रुपये मूल्य असलेली दुसरी एक सोन्याची चेन असे एकूण 1,20,000 रुपयांच्या सोन्याच्या दोन चेन अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्या. ही बाब लक्षात येताच त्यांनी अंभोरा पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरोधात दिलेल्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस हवालदार पालवे हे करीत आहेत. मानवी रक्त कुठल्याही प्रयोगशाळेत तयार करता येत नाही. ज्यावेळी रक्ताची गरज लागते त्यावेळेस मानवी शरीरातूनच ते काढून घ्यावे लागते. म्हणूनच सर्व सामाजिक कार्यकर्त्यांनी रक्तदान शिबिर आयोजित करणे गरजेचे आहे.
त्याच अनुषंगाने आज बीड शहरामध्ये सिटी ब्लड बँक या ठिकाणी ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपकभाई केदार यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य असे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात संपूर्ण बीड जिल्ह्यातील संघटनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित राहून यावेळी असंख्य रक्तदात्यांनी रक्तदान केले. यावेळी ऑल इंडिया पॅन्थर सेना बीड जिल्हा अध्यक्ष नितीन सोनवणे, सूर्यकांत ठोकळ, अनिल वीर, विनोद सवाई, आकाश ढोकणे, आकाश वारभुवन, सूरज वाघमारे, वसीम भैया शेख, कावेरी जाधव तसेच संघटनेतील कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. काल दिनांक 4 ऑगस्ट 2024च्या मध्यरात्री गेवराईकडून हैदराबादकडे मेंढ्या आणि शेळ्या घेऊन जाणाऱ्या चालत्या ट्रकला आग लागल्याने या आगीत तब्बल 35 मेंढ्या जळून खाक झाल्याची दुर्दैवी घटना पाडळसिंगी टोल नाक्याजवळील उड्डाणपुलावर घडली. या प्रसंगी घटनास्थळावर उपस्थित असलेले वाहतूक पोलीस आणि आजूबाजूच्या नागरिकांनी तात्काळ पेटत्या ट्रककडे धाव घेत तब्बल 135 मेंढ्यांना सुखरूप बाहेर काढून त्यांचा जीव वाचवला. त्यामुळे पोलीस आणि नागरिकांच्या तत्परतेमुळे मोठी दुर्घटना टळली. राजस्थानमधून हैदराबादकडे जाणारा ट्रक क्रमांक RJ 19 GJ 4798 हा ट्रक 170 मेंढ्या घेऊन पाडळसिंगी टोलनाक्याजवळील उड्डाणपुलावरून बीडच्या दिशेने जात असतानाच पाठीमागून ट्रकने अचानक पेट घेतला. ट्रकने पेट घेतल्याचे लक्षात येताच ट्रक चालकाने ट्रक रस्त्याच्या बाजूला उभा केला. मात्र रात्रीची वेळ असल्याने उभा ट्रक काही क्षणातच पाठीमागच्या बाजूने आगीच्या भक्ष्यस्थानी पडला. यावेळी टोल नाक्यावर महामार्ग पोलीस मदत केंद्र गेवराई येथे कर्तव्यावर असणारे पोलीस कर्मचाऱ्यांनी आपला जीव धोक्यात घालून प्रसंगावधान दाखवत मदतीला धावले आणि गाडीतील आगीच्या आणि धुरांच्या लोटात अडकलेले चालक व क्लीनर यांना तसेच वाहनातील तब्बल 135 मेंढ्यांना सुखरूप जळत्या ट्रकमधून बाहेर काढले. मात्र तरी देखील तब्बल 35 मेंढ्यांचा जळून मृत्यू झाला. या प्रसंगी पोलीस हवालदार विकास काकडे, अन्सार मोमीन, अमर घुगे, पठाण जमशेठे, पोलीस अंमलदार कृष्णा जाधव तसेच धर्मवीर प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष बाजीराव चव्हाण यांचे सहाय्यक स्वप्नील वरपे व त्यांच्या टीमने तसेच गडीचे सरपंच रितेश साबळे यांनी मदत केली. पुढील तपास गेवराई ग्रामीण पोलीस हे करत आहेत. माऊली विद्यापीठ केज संचलित माऊली प्राथमिक विद्यालय व आदर्श बालवाडीमध्ये साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती व लोकमान्य बाळ गंगाधर टिळक पुण्यतिथी निमित्त कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाच्या सुरुवातीला प्रतिमा पूजन करून दोन्ही महापुरुषांना अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी अनेक विद्यार्थ्यांनी आपली मनोगते व्यक्त केली. शाळेचे मुख्याध्यापक संतोष माने यांनी आपल्या मनोगतातून साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आणि लोकमान्य टिळक यांच्या जीवनकार्यावर प्रकाश टाकला.
कार्यक्रमाचे सूत्रसंचलन इयत्ता 7वीच्या विद्यार्थिनी अनगता सुरवसे व रचना कोटुळे यांनी केले. तर हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व सहशिक्षक व विद्यार्थी यांचे सहकार्य लाभले आणि राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता झाली. प्रगती विद्यालय बालेपीर बीड येथे संस्कृती संस्कृत आश्रिता खलु या उक्तीला साकार करण्याचे काम या शाळेच्या इयत्ता 9वीतील विद्यार्थ्यांनी केले. संस्कृत मासारंभ झाल्यामुळे इयत्ता 9वीतील विद्यार्थ्यांनी संस्कृतमध्ये अत्यंत उत्कृष्ट असा परिपाठ सादर केला. शाळेचे मुख्याध्यापक श्री गोपाळ घरे यांच्यासह सर्व शिक्षक शिक्षकांनी या विद्यार्थ्यांचे तोंड भरून कौतुक करत त्यांना प्रोत्साहन दिले. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.